पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
Maharashtra तील मुंबईसह 29 महापालिकांच्या निवडणुकीसाठी मतदानाला अवघे काही तास शिल्लक असतानाच मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी आपली भूमिका मांडली आहे. माझा मुंबईसह संपूर्ण Maharashtra त होणाऱ्या महापालिकांच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीसह कुणालाही पाठिंबा नाही, असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांच्या नावानं पत्रक प्रसिद्ध करून काही राजकीय पक्षांना महापालिका निवडणुकीत पाठिंबा असल्याच्या पोस्ट व्हायरल झाल्या होत्या. यानंतर मनोज जरांगेंनी आपण स्वतः आपली भूमिका मांडली आहे. महायुती किंवा महाविकास आघाडीला असा कोणालाही महापालिका निवडणुकीत माझा पाठिंबा नाही. माझे जुने व्हिडिओ कुणी व्हायरल करत असतील तर ते चुकीचं आहे, असं जरांगे म्हणाले. माझ्या नावानं कुणी पत्रकं प्रसिद्ध करत असतील तर त्यावर कुणीही विश्वास ठेवू नये. जर कोणी स्थानिक पातळीवर कुणाला पाठिंबा दिला असेल तर तो त्यांचा वैयक्तिक विषय असेल, त्याचा माझ्याशी कोणत्याही प्रकारचा संबंध नाही, असंही जरांगेंनी स्पष्ट केलंय. मराठा समाज आरक्षणासाठी काही वर्षांपासून मनोज जरांगे पाटील लढा देत आहेत. याच मराठा आरक्षणाला आणि त्यांची मागणी करणाऱ्या मराठा समाजाला विरोध करणाऱ्यांना सहकार्य करू नये, अशी मनोज जरांगेंची भूमिका आहे. सर्वांना विनंती आहे की निवडणुकीत आमचा कुणालाही पाठिंबा नाही, पण मराठा समाजालाच विरोध करणारे आणि मराठा आरक्षणाला विरोध करणारे जे कोणी निवडणुकीत उभे असतील त्यांना मात्र मराठा समाजानं सहकार्य करू नये, असं आवाहनही जरांगेंनी केलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.